सध्या सिन्नर शहरात डेंग्यू, मलेरिया या आजाराने उच्छाद मांडला असून शहरातील खाजगी दवाखाने व हॉस्पिटल अशा लक्षणे असणाऱ्या रुग्णांनी फुल झाले आहेत. पावसाचे दिवस सुरू असल्याने बऱ्याच ठिकाणी छोटे मोठे डबके साचले आहे. त्यामुळे या सात रोगाचा फैलाव वाढण्याची शक्यता लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा सक्षम बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन राहुल बलक यांनी स्वखर्चाने सिन्नरकरांसाठी धुरळ फवारणी यंत्र उपलब्ध केला असून त्याचे लोकार्पण आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या काही दिवसापूर्वी याच आजाराच्या लक्षणांनी राहुल बलक हे त्रस्त होते. त्याची तीव्रता लक्षात घेऊन त्या आजाराची लागण इतर कोणालाही होऊ नये हा उद्देश ठेवून त्यांनी सिन्नरकरांच्या आरोग्यासाठी धुराळणी यंत्र उपलब्ध केले असून शहरातील कुठल्याही प्रभागात गरज वाटल्यास या यंत्राने मोफत फवारणी करण्यात येणार आहे. त्यामुळे या यंत्राचा लोकार्पण आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, माजी नगरसेवक सुनील गवळी, राजेंद्र झगजाप, संजय काकड, डॉक्टर संदीप लोंढे, पांडुरंग वारुंगसे, विशाल चव्हाण, संतोष पवार, नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे, हर्षद देशमुख, सचिन देशमुख, चंदन उगले, निलेश लचके, किरण नरावडे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
माझे मित्र श्री राहुल बलक यांना डेंग्यूपासून त्रास झाल्यामुळे आणि डेंग्यूच्या आजारातून बरे झाल्यानंतर इतर कोणालाही डेंग्यूसारखा आजार होऊ नये या उद्देशाने त्यांनी स्वतः धुराळा फवारणी यंत्र आपल्या स्वखर्चाने या ठिकाणी खरेदी केले आणि आपल्या सिन्नर शहरामध्ये त्यांच्या गल्लीमध्ये इतर ज्याही कोणी नागरिकांनी त्यांना या ठिकाणी जर आवाज दिला, बोलवलं तर ते स्वतः ते यंत्र घेऊन जाणार आणि समाजाच्या आणि इतर लहान मुलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते संपूर्णपणे फवारणी करणार. एक अतिशय चांगला उपक्रम, सामाजिक कार्यक्रम हाती घेऊन या ठिकाणी राहुल शेटने केला आहे, त्याला मी धन्यवाद देतो. आणि अशा प्रकारे एक आरोग्याची मोहीम म्हणून या सिन्नर शहरामध्ये अनेक उद्योजकांनी येऊन राबवली पाहिजे अशी माझी धारणा आहे. केवळ सरकारवर अवलंबून राहता येणार नाही, तर अशा दानशूर व्यक्तींनी अशा प्रकारचे उपक्रम राबवणं ही निश्चितपणे समाजा समाजाच्या दृष्टीने भूषणावह गोष्ट आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या सगळ्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जागरूक नागरिक म्हणून त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.
आमचे मित्र तथा सक्षम बहुउद्देशीय सहकारी संस्थेचे चेअरमन श्री राहुलजी बलक यांनी स्वखर्चाने डेंग्यू किंवा तत्सम डासांचा नायनाट होण्यासाठी सिन्नर शहरामध्ये फवारणी यंत्र स्व स्वतःने त्यांनी खरेदी करून ते सिन्नर शहरामध्ये मोफत ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना असं वाटत असेल की आमच्या विभागामध्ये एरियामध्ये डासांचं प्रमाण वाढलंय, त्यांनी इतर यांच्यावर अवलंबून न राहता श्री राहुल बलक यांचे संपर्क साधावा, त्या ठिकाणी मोफत फवारणी करून देण्यात येईल. आणि त्यांनी या केलेल्या उपक्रमाला मी त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.